नमस्कार मित्रांनो, पृथ्वीवरील अंटार्क्टिका खंड असो, हिमालय पर्वतरांगा असो, या ठिकाणी असणाऱ्या नद्यावर, त्याचप्रमाणे पर्वत असतील, डोंगर असतील, झाडं असतील, या सर्वत्र आपल्याला बर्फाची चादर त्या ठिकाणी पसरलेली दिसून येते. त्याचप्रमाणे मित्र हो, उन्हाळ्यामध्ये आपल्याला बर्फापासून बनणारे आयटम, आईस्क्रीम असो, त्याच आवडणारा आईस गोळा असो, असे बर्फाचे विविध आयटम आपल्याला खायला फार आवडतात. परंतु कधी विचार केलाय का मित्र हो, हा सॉलिड आईस या पाण्यावर का तरंगतो? तर विचार केलाय कधी? तर याच्या पाठीमागचं वैज्ञानिक कारण काय आहे तर जाणून घेऊया. आईस हा पाण्यावर का तरंगतो? हा आयरन पासून बनलेला हा कॉईन सॉलिड आहे. पाण्यामध्ये मी टाकून बघतो, बघा काय होते तर हा या ठिकाणी सिंक झाला. त्यानंतर माझ्याकडे ही काचेची गोटी आहे, सॉलिड आहे. बघू ही पाण्यामध्ये काय होते तर ही देखील पाण्यामध्ये बुडाली. या ठिकाणी कॅरमचा स्ट्रायकर आहे, तो देखील सॉलिड आहे. काय होते तर बघू, या ठिकाणी तो देखील बुडालेला आहे. आता या ठिकाणी माझ्याकडे हा प्लास्टिकचा बॉल आहे, हा पाण्यावर फ्लोट करताना आपल्याला दिसून येत आहे. हे आपला आईस, सॉलिड आईस, हा सॉलिड आईस पाण्यावर काय होते तर आपण बघूया. हा सॉलिड आईस हा फ्लोट करताना या ठिकाणी आपल्याला मित्र हो, एखादा पदार्थ पाण्यामध्ये किंवा द्रवामध्ये तरंगणे किंवा बुडणे हे त्याच्या डेन्सिटीवर अवलंबून असते. नॉर्मल वॉटरमध्ये, नॉर्मल वॉटर हे H2O नावाच्या मॉलिक्युलने या ठिकाणी बनलेले असते. त्यामध्ये असणारे दोन H2O जे ॲटम्स आहेत, हे ॲटम्स, या दोन ॲटम्समध्ये जो केमिकल बॉन्ड असतो तो केमिकल बॉन्ड सतत ब्रेक होत असतो आणि पुन्हा ते दोन हायड्रोजन ॲटम कनेक्ट होत असतात. ही जी प्रोसेस आहे नॉर्मल वॉटरमध्ये कंटिन्युअसली सुरू असते. त्यामुळे ते हायड्रोजन ॲटम्स एकदम क्लोजली जवळ असतात आणि नॉर्मल वॉटरमध्ये त्यांचं स्ट्रक्चर अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला दिसून येते. म्हणून या नॉर्मल वॉटरची नॉर्मल 1 ग्रॅम मीटर क्यूब एवढी असते. मित्रांनो, नॉर्मली एखाद्या लिक्विडला आपण फ्रीज करत असताना, जेव्हा एखाद्या लिक्विडला आपण फ्रीज करत असतो तेव्हा त्या लिक्विडमध्ये असणारे जे काही मॉलिक्युल्स आहेत, ॲटम्स आहेत, हे कॉन्ट्रॅक्ट होत असतात, म्हणजे एकदम जवळ येत असतात. परंतु या ठिकाणी जे नॉर्मल वॉटर आहे, या नॉर्मल वॉटरला जेव्हा आपण फ्रीज करत असतो, हे फ्रीज होत असताना तर जर पाहिलं तर हे हायड्रोजन ॲटम या ठिकाणी आपल्याला कॉन्ट्रॅक्ट होताना दिसून यायला पाहिजेत. परंतु आज वॉटरपासून आईस बनत असताना हायड्रोजन ॲटम हे एक्सपांड होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात आणि हायड्रोजनचे ॲटम एका विशिष्ट ठिकाणी फिक्स होतात आणि ते एका प्रकारचं हेक्झागोनल क्रिस्टलाइन लॅटिस स्ट्रक्चर त्या ठिकाणी फॉर्म करतात. हे जे दोन हायड्रोजन ॲटम एका ठिकाणी फिक्स झाल्यामुळे यांच्यामध्ये एक गॅप तयार होतो, यांच्यामध्ये गॅप तयार होतो. गॅप तयार झाल्यामुळे त्यांच्यामध्ये एक एम्प्टी स्पेस तयार होते. त्यामुळे तयार होणाऱ्या बर्फाचा व्हॉल्यूम त्या ठिकाणी इन्क्रीज होतो आणि व्हॉल्यूम इन्क्रीज झाल्यामुळे डेन्सिटी ही डिक्रीज होते. त्याची डेन्सिटी कमी. सॉलिड आईस या नॉर्मल वॉटरमध्ये आपल्याला फ्लोट होताना दिसून येतो. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की बर्फ पाण्यावर का तरंगतो हे वैज्ञानिक कारण आपल्या लक्षात आलं असेल. मित्रांनो, पाण्यापासून बनणाऱ्या या जो बर्फाचा जो गुणधर्म आहे, सॉलिड असूनही वॉटरवर, लिक्विड वॉटरवर त्या ठिकाणी तरंगणे हे आपल्या पर्यावरणासाठी फार महत्त्वाचं आहे. इतर सॉलिड ॲटमपेक्षा बर्फाला एक वेगळं युनिक महत्त्व या सायन्समध्ये प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो बघा, वेगवेगळ्या बर्फाळ प्रदेशामध्ये असणाऱ्या ज्या काही नद्या आहेत, समुद्र आहेत, त्यावर तरंगणारा जो बर्फ आहे तो बर्फ, त्या बर्फाच्या खाली असणारं जे काही पाणी आहे त्या पाण्याचं टेम्परेचर त्या ठिकाणी कमी होऊ देत नाही आणि टेम्परेचर कमी न झाल्यामुळे त्या पाण्यामध्ये असणारे जे काही जलचर आहेत, ज्या काही प्लांट आहेत, ह्या प्लांट त्या ठिकाणी जिवंत राहतात. त्यामुळे पर्यावरणाचं एक संतुलन त्या ठिकाणी टिकून राहते.
विद्यार्थी मित्रांनो, हा बर्फ जर पाण्यामध्ये जर बुडाला तर काय होईल या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंटमध्ये कळवा.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.